तुमच्या त्याच फ्रेंडशिपवर महाराष्ट्राने असं ट्रोल पण केला की तुम्ही सूरजचा सपोर्ट वगैरे घेताय का, किंवा टीम बीवर पण की सूरजला घेऊन तुम्ही पुढे जायचंय, तर त्यावर काय बोलाल?
नाही नाही असं कोण कोणाच्या जीवावर मोठं होत नाही एक तर पहिली गोष्ट म्हणजे, नाहीतर मग बी टीम अख्खी केवढी मोठी झाली असती.
हं.
एवढे स्ट्रॉंग प्लेयर्स होते एकमेकांच्या, म्हणजे अरबाजच्या जीवावर अख्खी टीम पुढे गेली होती, तर अरबाज पण गेला आणि सगळेच गेले.
येस, हं. पुढे गेली असती. <chuckles>
तर त्यामुळे तो काही विषय नाही, कोण कोणाच्या जीवावर नसतं.
हां.
प्रत्येकजण आपापलं नशीब घेऊन आलेला असतो आणि आपापल्या वाट्याचंच खात असतो आणि खेळत असतो.
खात असतो.
तर म, तसं अ, सूरजवर कोणीच डिपेंड नव्हतं.
हं.
राहता राहिलं तर सूरजलाच आमची मदत होत होती, कारण गेम त्याला गेम कळत नव्हतं, त्याला लिहिता वाचता येत नव्हतं बिचारायला एकतर.
हं. समजलं, समजलं. येत नव्हतं. हां.
मग त्याला ते वाचून दाखवायचं किंवा मग समजून सांगायचं.
हां.
मग इंग्लिश काही असेल तर त्याचे मराठी अर्थ करून सांगायचे, मग हे असं असं आहे.
हं.
त्याला नॉमिनेशन म्हणता यायचं नाही, त्याला एलिमिनेशन म्हणता यायचं नाही, मग म्हण नॉमिनेशन असं करून मी त्याच्याकडनं काही गोष्टी करून घेतल्यात.
येत नाही. नेहमी. ते शिकवलं.
अंकिताने अंक त्याच्याकडनं करून घेतले एक ते म- शंभर.
करून घेतले. हां. हां.
सो ज्या गोष्टी उद्या बाहेरच्या जगात गेल्याच्या नंतर, अगोदर आम्ही त्याच्यासोबत नव्हतो पण आत्ता आमच्यासोबत आहे ना, मग आत्ता काही गोष्टी, चार गोष्टी आम्ही चांगल्या शिकवू तर त्या म्हणजे आम्हाला त्याचा आनंद होईल, त्याचा त्याचा फायदा होईल.
हं. आहे. शिकवलं. हं. हां.
मग त्या गोष्टी आम्ही त्याला शिकवत होतो. आणि नक्कीच बाहेरच्या जगात गेल्यावर, कारण ह्याच्या अगोदर त्याला फसवलेलं आहे लोकांनी, दहा हजार देतो म्हणून सांगून पाच हजार हातावर टेकवले, त्याला मोजताच येत नाहीत.
हं.
कारण एक दोन तीन तुला मोजताच येत नसेल तर तू काय मोजणार, करतेस काय तू?
हं. ते काय करणार? हं.
तर त्या पद्धतीनं आम्ही त्याला ते म, क- करण्याचा प्रयत्न करत होतो.
पुढे, हां.
आणि याच्या पुढे अ, म्हणजे आम्ही काय दरवेळेस सांगणार नाही, तुम्हालाच कुठून कुठून फोन येतील आणि कुठून कुठून न्यूज येतील की अरे पॅडी कांबळे बारामतीत आणि त्याच्या मोडव्याला जाऊन भेटून आला आणि फलाना गोष्ट त्याचं करून आला.
भेटून आला. हां.
सो मला म- म- त्या गोष्टीचा ढिंडोरा पे- पीट बोलण्याची गर- गरज नाही, त्या आपसूक तुम्हाला कळतील.
ते तर दिसेलच. हां, बोलून दाखवायची गरज नाही.